मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिम यत्कृपा तमह वंदे परमानंद माधवम. हरि ओम तत्सत. Dnyaneshwar माऊली. नमस्कार. आजचा विषय आहे ज्ञानेश्वरीत आत्मरूपाला वंदन. ज्ञानेश्वरांनी सांगितलेली ज्ञानेश्वरी म्हणजे भक्त साधकांना ईश्वरीय ज्ञानाकडे नेणारी, ज्ञानाच्या ईश्वराने सांगितलेली भगवद्गीता होय. भगवंताने श्रीमद भगवद्गीता अर्जुनाला युद्धभूमीवर सांगितली, तर ज्ञानेश्वरांनी सर्व भक्तांना आध्यात्मिक युद्धभूमीवर चालायला सांगितले. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी समस्त साधकांची अध्यात्म शिदोरी आहे. माऊलींनी साधकाचा हात धरून त्यांना अध्यात्म चालायला शिकवले. खऱ्या अध्यात्माचे स्वरूप विश्वाला बहाल केले. ते ग्रंथराज ज्ञानेश्वरी गीता निरूपण म्हणजे भगवान वेदव्यास रचित श्रीमद भगवद्गीता होय. जर ज्ञानेश्वरी खऱ्या अर्थाने म्हणजे व्यास आशय समजून घ्यायचा असेल तर प्रथम आपल्या मनावर जुन्या ऐकीव व वाचीव अशा संस्कारांचे उमटलेले ठसे पुसल्याशिवाय समजणे साध्य होणार नाही. कारण पाटीवर किंवा फळ्यावर लिहिलेले पुसल्याशिवाय त्यावर नवीन लिहिता येत नाही. कोऱ्या जागेवर लिहिलेले जसे स्पष्ट दिसते तसे स्वच्छ व शुद्ध मनाला लगेच समजते. कोवळ्या कोमल मनावर केलेले संस्कार लवकर ग्रहण केले जातात. हे एवढे सोपे नाही. जुने संस्कार काढणे कठीण जाईल, पण प्रयत्नाने साध्य होते. कष्टे विना फळ नाही. याप्रमाणे अवघड वाटत असले तरी साधकाला साधनेची जोड मिळाली तर अशक्य ते शक्य करण्याचे सामर्थ्य त्या गुरुमाऊलीमध्ये आहेत. त्या गुरुत्वाला शरण, संपूर्ण शरणागती, समर्पण भाव ठेवल्यानंतर नवीन साध्य व समजणे सहज लक्षात येते. आपण बुद्धीची देवता श्री गणेशाला मानतो. कोणतेही कार्य आरंभापासून शेवटपर्यंत निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी आपण श्री गणेशाची पूजा करतो. सर्वश्रेष्ठ Dnyaneshwar माऊलींनी ज्ञानेश्वरीला सुरुवात करताना विश्वाच्या आत्मरूपाला वंदन केले. ते वंदन आता आपण ऐकू.
ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंवेद्याय aatmarupa. देवा तूची गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जिजू. योगी मनोहरांनी स्वयंलिखित श्रीमद भगवद्गीता या महान ग्रंथातून या ओळींचा पुढील प्रमाणे अर्थ सांगितला आहे, तो आता आपण पाहू. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या म्हणजे वेदांद्वारे प्रतिपादन केलेले विश्वाचे जे आद्य स्वरूप आहे आणि जे साधकाला साधनेद्वारे प्रतीत होते त्या आत्मस्वरूपाला मी नमस्कार करतो. देवा तूची गणेशू सकलमती प्रकाशू, बुद्धीची देवता गणेशा तूच आहे. समस्त साधकांना ज्ञानाने प्रकाशमान करणारा सुद्धा तूच आहे. सर्व वृत्तीतून निवृत्ती अशा गुरुकडून जे ज्ञान या दासाला म्हणजे ज्ञानेश्वरांना अवदान झाले तेच प्रगट करणार आहे. अशा प्रकारे ज्ञानेश्वरीत आत्मरूपाला वंदन केले आहे. सर्व भक्तांना आध्यात्मिक साधनेच्या मार्गात नक्कीच मदत होईल अशी खात्री आहे. हरि ओम तत्सत. Dnyaneshwar माऊली. रामकृष्ण हरी.